नमस्कार प्रिय व्यापारी, तुझ्याबरोबर GURU Markets. चला कंपनीबद्दल सामान्य माहितीसह प्रारंभ करूया. थोडे पुढे आपण प्रत्येक पॅरामीटरचा अधिक तपशीलवार विचार करू. आवश्यक असल्यास आपण ते थांबवू शकता. आम्ही सुचवितो की तुम्ही संबंधित कंपनीचे सर्व पॅरामीटर्स अधिक बारकाईने पहा. आता कंपनीचे प्रमुख मूलभूत संकेतक पाहू. Blueprint Medicines, टिकर BPMC. पुनरावलोकन 23 मे 2025 पर्यंतच्या डेटावर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU Markets company Blueprint Medicines Corp उपवर्गातील आहे. ऑन्कोलॉजी टार्गेटेड थेरपी 22 संस्था मूल्यांकनात भाग घेत आहे, जे अगदी प्रातिनिधिक आहे. व्हिडिओच्या शेवटी ऑर्डर टेबल पहा. अभ्यासाधीन कंपनीचा एकूण निकाल खालीलप्रमाणे आहे: 10 पैकी उणे 8 गुण. उपवर्गासाठी सरासरी गुण 0.9 गुण आहे. जर आपण ते अगदी व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण US मार्केटमध्ये हे पाहिले जाऊ शकते की संपूर्ण बाजाराचा सरासरी निकाल 1.9 गुण आहे. कंपनीच्या उणे 8 गुणांच्या रेटिंगच्या विरुद्ध Blueprint Medicines कंपनीच्या शेअर्सच्या किमतीच्या हालचालीची तुलना करणे. Blueprint Medicines Corp आणि उपश्रेणी शेअर्स. आम्ही पाहणार आहोत की 12 महिन्यात कंपनीचे शेअर्स Blueprint Medicines उणे 3.8% गतिशीलता दर्शविली. उपश्रेणीतील किंमतीतील बदलांविरुद्ध 11.3%. संस्थेचे बाजार भांडवल Blueprint Medicines मूल्य $6.48 अब्ज. उपवर्गाचे बाजार भांडवल $48 अब्ज आहे. Blueprint Medicines 13.495% वाटा आहे. ही उपवर्गातील मोठ्या कंपन्यांपैकी एक आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य $0.34 अब्ज आहे आणि उपश्रेणीचे भांडवल 14 अब्ज डॉलर्स आहे. Blueprint Medicines 2.379% आहे. स्टॉक मार्केट आणि बॅलन्स शीट कॅपिटलायझेशनच्या शेअर्सची तुलना करून आम्ही खालील पाहतो. शेअर Blueprint Medicines बाजार मूल्याचे मूल्यांकन करताना उपश्रेणीमध्ये 13.495% आहे. पुस्तक मूल्य कॅपिटलायझेशन 2.379% आहे.
हे बाजार मूल्य शेअरपेक्षा 82% कमी आहे. बाजारातील संस्थेच्या शेअरचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे ताळेबंद भांडवलीकरण खराब -1 पॉईंट. संस्थेचे कर्ज दायित्व 0.711 अब्ज इतके आहे. कर्ज ते पुस्तक मूल्य प्रमाण इक्विटीच्या 209.1% आहे. कंपनीच्या कर्ज कामगिरीचा स्कोअर खूप वाईट आहे, -2 गुण. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या नफ्यातील शिल्लक 0 आहे. उपवर्ग 0 साठी सरासरी. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत नफ्यासाठी शेअर बाजार मूल्याचे रेटिंग खूप वाईट, -2 गुण. गेल्या 12 महिन्यांचा नफा -156 डॉलर दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी अंदाज नफा प्राथमिक 65 डॉलर दशलक्ष आहे. सध्याच्या तुलनेत 58.1% कमी आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन पास करण्यायोग्य 0 गुण. कंपनीची किंमत ते महसूल गुणोत्तर 11.5 आहे. उपवर्गासाठी सरासरी 7 आहे, जी उपवर्गापेक्षा 64% जास्त आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत विनिमय मूल्य ते महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन टोलेट -0.5 गुण. गेल्या 12 महिन्यांचा महसूल 560 डॉलर दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी भविष्यातील महसूल अज्ञात आहे. हे कंपनीच्या संभाव्यतेसाठी अत्यंत नकारात्मक आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत अंदाजे भविष्यातील विक्री खंडांच्या निर्देशकाचे मूल्यांकन खराब -1 पॉईंट. सीमांतता -27.7% आहे. उपवर्गातील सरासरी -16.1% आहे. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 11.6% आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत विक्री मार्जिनचे मूल्यांकन पास करण्यायोग्य -0.5 गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येत कंपनीचा वाटा 9.143% आहे, जे मार्केट कॅपिटलायझेशन शेअरपेक्षा 48% कमी आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम 9,985 हजार डॉलर्स इतकी आहे आणि उपश्रेणीमध्ये 6,765 हजार डॉलर्स. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 47.6% आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी बाजार भांडवलाचे मूल्यमापन पास करण्यायोग्य 0 गुण.
प्रति कर्मचारी नफा उणे 239.9 हजार डॉलर्स आहे. वजा 156.1 हजार डॉलर्सच्या उपवर्गासाठी सरासरी आणि उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 54% आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या नफ्याचे मूल्यांकन टोलेट उणे 0.5 गुण. संस्थेच्या प्रत्येक वैयक्तिक कर्मचाऱ्याच्या विक्रीचा हिस्सा 866 हजार डॉलर्स आहे. उपश्रेणीमध्ये 968 हजार डॉलर्स. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 12% आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या कमाईचे मूल्यांकन पास करण्यायोग्य उणे 0.5 गुण. विक्रीसाठी व्यवहारांचे प्रमाण 9.1% होते. उपवर्गासाठी सरासरी 7.9%. हे लहान पिळण्याच्या जोखमीचे मूल्यांकन आहे. सूचक 14 कंपनीसाठी 58% पातळी दर्शवते. Blueprint Medicines. उपवर्गासाठी ही पातळी अंदाजे 57% आहे. कंपनीची वास्तविक शेअर किंमत सुमारे $100 आहे. कंपनीच्या शेअर्ससाठी एकमत किंमत अंदाज अंदाजे $126 आहे. वास्तविक किंमत आणि एकमत अंदाज डायनॅमिक्स अंदाजे 25% आहे. चला ऑर्डर टेबलवर जाऊया. ते तुमच्यासाठी उपलब्ध आहे. त्याची लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे दिलेल्या सीझनमध्ये पूर्णपणे सर्व सार्वजनिकरित्या स्वीकारलेले निर्णय असतात. GURU Markets ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. मूल्यांकन परिणामांवर आधारित Blueprint Medicines Corp मूल्यमापन माहिती प्रणाली GURU Markets खालील निर्णय घेण्यात आला. $100.34 वर विक्री व्यापार उघडा. करार खुला आहे कारण कंपनीचे मूल्यांकन तुलनेने कमी आहे. संस्थेचे मूल्यांकन मूल्यांकन मॉडेल अकिमचे निर्देशांक वापरून केले गेले. नफा घ्या 87.42 वर सेट आहे. स्टॉप लॉस 113.26 वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास. या प्रकरणात 22 जून 2025 रोजी सत्राच्या शेवटी ऑर्डर स्वयंचलितपणे बंद होईल किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या कामाच्या दिवशी. टिकर GMAB मुख्य खरेदी ऑर्डर असेल.
मुख्य ऑर्डरवरील व्हिडिओ या चॅनेलवर आधीच प्रकाशित केला गेला आहे. कोणत्याही ऑर्डर बंद करण्याच्या बाबतीत मुख्य किंवा संतुलन दुसरी ऑर्डर शेवटच्या किमतीवर निश्चित केली आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि कडून मदत प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. GURU Markets.